पैशाबद्दल ज्या धारणा आपल्या पिढ्यानं पिढ्या आल्या ते आपल्यात रुजल्या. पैसा चांगलाही नाही, वाईटही नाही. आपण त्याचा जसा उपयोग करू, त्याला जशी ऊर्जा देऊ, तो तसा आहे. पैशाबद्दल म्हणी सुद्धा आपण कशा केल्यात? पैसा झाडाला अंथरून बघून, अरे बाप एवढं मोठं अंथरून कर, एवढे मोठे पाय कर, काय करायचं कर. आपल्या लहानपणापासून ह्या सिस्टीम ज्या आहेत आपल्याला बदलायच्या. ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी, पैसा झाडाला लागत नाही तर मग झाडं विकून सुद्धा पैसे कमवता लोक. कारण पैसा झाडाला लागत नाही ही जशीच कल्पना आली, हा विचार जसाच रुजला तसंच आपल्या मनात एक सबकॉन्शियस माइंडमध्ये पैसे कमवण्याबद्दलचं पॅटर्न रिस्ट्रिक्ट झाले, संधी दिसणं बंद होतं. आपल्याला आज ही सगळ्या जुन्या पाट्या कोऱ्या करायच्यात आता याच्या पुढच्या सत्रात, आणि आजपासूनच एक्सरसाइज घ्यायची. सगळ्यात पहिली एक्सरसाइज आजपासून सांगतो सगळ्यांनी. आपल्या पैशाचं घर कोणतं आहे? पैसा कुठं असतो?
बँक.
बँक. ठीक आहे. दुसरं आपल्या जवळचं पैशाचं घर आहे वॉलेट. चला आता जेंट्स लोकांना मी एक सांगतो, एक्सरसाइज पाळायच्या. आपल्या वॉलेटची अवस्था आपण बघून घ्यायची, दाखवायची नाही, आता चिंतन करायचं. म्हणजे ज्याला एखाद्या व्यक्तीला तुम्हाला माझ्याकडे आले, मी रिस्पेक्ट दिला नाही, तुम्ही याल का पुन्हा? जात नाही ना. मग पैशाची तशीच अवस्था आहे. पैसा या वॉलेटमध्ये कसा कसाच तरी कोंबून ठेवला आहे. हे पैशाचं घर आहे, पण इथं ज्याचं घर आहे त्याच्याशिवाय दुसरेच पाहुणे आहेत. सगळे 100 दुनियाचे व्हिजिटिंग कार्ड, काही काम नाही त्याचं, आपल्याला माहीत पण नाही, कुठं तरी घेतलंय उगाच द्या म्हणून, बघितलंही नाही, कुठं जाणार आहे ते माहीत नाही. ते बंद करायचे, ते सगळे काढून टाकायचे. बिलं कुठलं तरी 2-3 महिने आधीचं बिल तिथं लोंबकळायलंय, कोणाचं तरी काहीतरी कागदावर अर्धवट लिहिलंय, अर्धवट छिद्र पडलंय, ते सगळं काढून टाका. पैसा व्यवस्थित ठेवा, त्याच्या सिरियल न ठेवा. बर, याच्यात नक्की पैसे ठेवा, कारण की हे ज्या वेळेस तुम्ही वर घ्याल तेव्हा तुम्हाला भावना देईल की मी समृद्ध आहे. बँकेत लाख रुपये असतील तरी चालतील, नसतील तरी चालतील, याच्यात 2-5 हजार ठेवूनच फिरायचे. कारण प्रत्येक वेळेस तुम्ही वॉलेट काढाल तेव्हा लक्षात येईल कसं चाललंय, व्यवस्थित, पैसे कसे आहेत, एकदम छान. हीच गोष्ट तुमच्या व्यवसायात परिवर्तन करेल. स्केअरसिटीची मानसिकता स्केअरसिटी आणते, तर आपल्याला ते चेंज करायचं. पुढच्या महिन्यात एक्सरसाइज, आणि याच्यात काही ठेवायचं नाही, कागद, नावं, चिठ्ठ्या काहीच नाही. पैसे आहेत ना, पैसे ठेवा, ATM card ठेवा, काय फाटके तुटके हे याचीच अवस्था झाली आहे असं काही ठेवू नका, काही कामच नाही ते, काही होत नाही त्याच्यात. ठीक आहे. एक आपण एक्सरसाइज पुढच्या वेळेस पाळून घेऊ. दुसरं, दोनच एक्सरसाइज. कोणी विचारलं आपण काय उद्योजक आहे, उद्योजक स्वतःला भविष्यातून बघतो.
आजचं टर्नओव्हर काही राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही. 100 कोटी, 1000 कोटीचे उद्योजक आहेत, कारण की त्यांनी सुरुवात पण 1 रुपयापासूनच केली आहे व्यवसाय. तर उद्योजक कसा पाहिजे? कोणी विचारलं काय चाललंय, बघा शब्द लक्षात घ्या, काय चाललंय, उत्तर काय येतात?
बरं चाललंय.
चाललंय, बरं चाललंय. कोणी म्हणतं काय चालणार आहे गरीबाचं?
बरं बरं. बरंच मॅक्झिमम.
ठीक आहे. ही डिक्शनरी आपली आपल्या परिवाराची बंद करून टाकायची. शब्दात सुद्धा हा शब्द, शब्दात सुद्धा हा विचार यायला नाही पाहिजे. काय कसं चाललंय? जोरदार, जबरदस्त, जिंदाबाद. मी तो म्हणतो कसं चाललंय, मुलं एकदम बेस्ट, कारण की सध्याच सगळ्यात बेस्ट. हे जर सवय लावली, कसं आहे जेवण सगळ्यात बेस्ट, मला खायला भेटते बेस्ट आहे. आणि हेच जर पाळलं तर आपली मानसिकता चेंज होईल. म्हणून पैशावर बोलू काही मध्ये आज 2 एक्सरसाइज पुढच्या महिन्याभर फॉलो करा, तुम्हालाच लक्षात येईल. आणि कोण म्हणलं नाही काय चाललंय, काय चालणार आहे, तुझं काय चाललंय चालू दे, माझं मस्त चाललंय. ते लोक आयुष्यातही आणू द्यायचे नाही, ते चालले ना डिलीट. एखादा जर बडबड करत असेल निगेटिव्ह, त्याला काय म्हणायचं, सिंपल, तू 2 मिनिट रुक, मैं 5 मिनिट में आता, जाने का नहीं. कारण की या लोकांचा एकच प्रोग्राम आहे सततचा, ते फक्त त्यांच्या ऑर्गनायझेशनचे लोक वाढवतात आणि त्यांना एवढा आनंद होतो, तुझं गो वाईट, माझे बी वांदे वाजले, दोघं मिळून गाणे गाऊ. तर या लोकांची कंपनी बंद. तर आता ह्या 3 एक्सरसाइज पुढच्या मिटिंगला अजून.